नमस्कार मित्रांनो, मी गणेश कांबळी. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत नवीन वेबसाईट आहे, म्हणजेच जे काही नवीन पोर्टल आहे ते आता सुरू करण्यात आलेलं आहे. या पोर्टलवरती ऑनलाईन फॉर्म नक्की कसा भरायचा याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यांच्या ऑफिशियल वेबसाईटला यायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्टली जे आहे ते या वेबसाईटला येऊन जाणार आहात. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारचा डॅशबोर्ड जो आहे तो तुम्हाला दिसणार आहे. इथे तुम्ही बघू शकता महिला व बाल विकास विभागामार्फत जे आहे ती ही योजना राबवण्यात येणार आहे. त्याच्यानंतर वरती जर बघितलं तर इथे तुम्हाला मुखपृष्ठाचं ऑप्शन दिलेलं आहे, म्हणजे जे काही डॅशबोर्ड आहे ते इथे तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यानंतर योजनेची माहिती जर बघायची असेल तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे जी काही योजनेची माहिती देण्यात आलेली आहे ती तुम्ही इथून बघू शकणार आहात. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं तर आवश्यक कागदपत्र म्हणजे आपल्याला अर्ज करण्यासाठी कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत त्याची इथं पूर्तता जी आहे ती देण्यात आलेली आहे, ते इथून तुम्ही बघू शकणार आहात. त्याच्यानंतर तुम्हाला इथे पुढे तुम्हाला मुखपृष्ठाला क्लिक करायचं आहे आणि खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे बघू शकता पोर्टलवर जे काही प्राप्त अर्जाची एकूण संख्या जी आहे ती इथे देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं तर पोर्टलवर मंजूर अर्जाची एकूण संख्या दिली जाणार आहे. त्याच्यानंतर पोर्टलवर एकूण लाभार्थ्यांची संख्या जी आहे ती इथे दिली जाणार आहे. त्याच्यानंतर खाली जर बघितलं तर इथे पात्रता तुमची काय आहे, म्हणजे अर्जासाठी पात्र कोण कोण होणार आहे ते इथे देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर अपात्रता जर बघितल्या तर त्या इथं देण्यात आलेल्या आहे आणि अर्जाची प्रक्रिया कशी असणार आहे ते पण इथं सांगण्यात जे आहे ते आलेले आहे. तर हाच आता ऑनलाईन फॉर्म जो काही आहे तो कसा भरायचा आहे ते आपण इथे पुढे बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला अर्जदार लॉग इनचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर इथे तुमच्यासमोर नवीन पेज जे आहे ते येऊन जाणार आहे, ज्यामध्ये मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून जे आहे ते आपल्याला पुढे जायचं आहे. त्यास त्या अगोदर आपलं इथं अकाउंट नाही, त्याच्यामुळे don't have अकाउंटचं ऑप्शन खाली दिसेल, तर इथे तुम्हाला क्रिएट अकाउंटचं ऑप्शन दिसेल, याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि आपलं अकाउंट जे आहे ते तयार करायचं आहे.
इथे तुम्हाला साइन अपचं ऑप्शन दिसेल. त्याखाली तुम्हाला इथं full name as per Aadhaar म्हणजे तुमच्या आधार कार्डवरती ज्याप्रमाणे इंग्रजीमध्ये नाव आहे त्याचप्रमाणे तुम्हाला इथे इंग्रजीमध्ये जे आहे ते तुमचं नाव भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला मोबाईल नंबर विचारला जाईल, म्हणजेच तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर तुम्हाला भरून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर भरून झाल्यानंतर त्याच्याखाली तुम्हाला एक पासवर्ड विचारेल, म्हणजेच इथे तुम्हाला एक पासवर्ड जो आहे तो तयार करायचा आहे. तुम्ही काहीही पासवर्ड जो आहे तो आठ अंकापेक्षा मोठा तयार करू शकणार आहात. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला कन्फर्म पासवर्डचं ऑप्शन देण्यात आलेला आहे, तर तो तुम्हाला कन्फर्म करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढे तुमचा जिल्हा जो आहे तो तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जिल्हा सिलेक्ट करून घेतल्यानंतर पुढे तुम्हाला तालुका विचारेल, म्हणजे तुमचं जे काही तहसील ऑफिस आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तहसील ऑफिस सिलेक्ट करून झाल्यानंतर खाली तुम्हाला विलेज म्हणजेच तुमचं जे काही गाव आहे ते गाव सिलेक्ट करायचं आहे. तर इथे तुमचं जे काही गाव असेल ते गाव इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. गाव सिलेक्ट करून झाल्यानंतर इथे तुम्हाला म्युन्सिपल जे काही कौन्सिल आहे म्हणजेच नगरपालिका किंवा महानगरपालिका असेल ते इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर याच्यामध्ये तुमची जर महानगरपालिका किंवा नगरपालिका येत असेल तर ते तुम्ही इथे ऑप्शन करू शकता, किंवा इथं जर नॉट ॲप्लिकेबलचं ऑप्शन आहे म्हणजे ज्यांचे नसेल त्यांना डायरेक्टली शेवटचा ऑप्शन जो आहे तो तुम्ही इथे क्लिक करू शकणार आहात. त्याच्यानंतर खाली इथं ॲथोराइज पर्सन विचारेल, म्हणजे जो कोणी अर्ज करणार आहे इथून तो कोण कोण व्यक्ती आहे, म्हणजे जनरल वुमेन म्हणजेच सामान्य महिला आहे का, तर ते ऑप्शन करू शकता. त्याच्यानंतर अंगणवाडी सेविका आहे का, तर ते करू शकणार आहात. त्याच्यानंतर ग्रामसेवक असेल, त्याच्यानंतर वॉर्ड ऑफिस असेल, सेतू सेंटर असतील, जे काही महा ऑनलाईनवाले आहेत म्हणजेच ऑपरेटर वगैरे आहेत त्यांच्यासाठी सेतू सेंटरचे इथं ऑप्शन दिलेलं आहे. त्याच्यानंतर इथे जर बघितलं तर ऑफिस नेम किंवा नंबर म्हणजे जे काही महा ऑनलाईनची I D वगैरे असेल ती I D इथे तुम्ही भरू शकणार आहात. त्याच्यानंतर ग्रामसेवक जर निवडलं तर त्यांचं जे काही ऑफिस नेम, त्यांचा पद किंवा नाव जे आहे ते इथे तुम्हाला भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे कोणी जनरल वुमेन असेल म्हणजे सामान्य महिला असेल तर ते तुम्हाला इथं स्वतः पण जो आहे तो तुम्ही फॉर्म भरणार आहात. त्याच्यानंतर खाली तुम्हाला टर्म अँड कंडिशनला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे. ॲक्सेप्ट करून झाल्यानंतर पुढे तुम्हाला कॅप्चा दिला जाईल. हा कॅप्चा तुम्हाला या बॉक्समध्ये जो आहे तो तुम्हाला भरून घ्यायचा आहे आणि भरून झाल्यानंतर खाली तुम्हाला सबमिटचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिटच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इथे तुमच्या मोबाईल नंबरला एक ओ टी पी पाठवण्यात येईल. इथे तुम्ही बघू शकता. तर तो ओ टी पी जो आहे तो खालील बॉक्समध्ये जो आहे तो तुम्हाला भरून घ्यायचा आहे आणि ओ टी पी भरून झाल्यानंतर खाली तुम्हाला एक कॅप्चा दिला जाईल, तो कॅप्चा तुम्हाला जो आहे तो या बॉक्समध्ये भरायचा आहे. कॅप्चा भरून झाल्यानंतर खाली तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पीचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे, तर याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुमचा verify O T P successfully होणार आहे. इथे तुम्ही बघू शकता लॉग इन सक्सेसफुली जे मेसेज आहे तो तुम्हाला इथे शो होताना दिसणार आहे.
त्याच्यानंतर आता आपल्याला लॉग इन करण्यासाठी मोबाईल नंबर आणि पासवर्ड जो आपण तयार केलेला आहे तो तुम्हाला या बॉक्समध्ये जो आहे तो भरायचा आहे. म्हणजे तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड तयार केलेला असेल तो पासवर्ड भरायचा आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला कॅप्चा दिला जाईल, तर हा कॅप्चा तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर लॉग इनचं ऑप्शन दिसेल तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही लॉग इन करणार आहात तर इथे तुम्ही डॅशबोर्डला जे आहे ते येऊन जाणार आहे. इथे तुम्ही बघू शकता लॉग इन सक्सेसफुली असा मेसेज तुम्हाला शो होताना दिसेल. त्याच्यानंतर तुम्ही डॅशबोर्डला आल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारचा डॅशबोर्ड जो आहे तो दिसणार आहे. इथं होमपेजचं ऑप्शन आहे, इथून आपल्याला ऑप्शन जे दिलेले आहेत ते इथे तुम्ही बघू शकता. स्कीमचं ऑप्शन आलेलं आहे, त्याच्यानंतर ॲप्लिकेशन जे काही फॉर्म केलेले आहेत ते दिसणार आहेत. प्रोफाईलचं ऑप्शन आहे, म्हणजेच इथून तुमची जी काही प्रोफाईल आहे ती तुम्ही इथून एडिट जे आहे ते करू शकणार आहात. त्याच्या पुढे जर बघितलं तर पुढे तुम्हाला स्कीमच्या जे काही इन्फॉर्मेशन आहे ती इथे देण्यात आली, म्हणजे जी काही माहिती आहे ती इथे देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला अर्ज करण्यासाठी दोन नंबरच्या ऑप्शनला यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अप्लाय करायचं आहे, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आधार नंबर विचारेल, म्हणजे ज्या महिलेचा तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे त्यांचा तुम्हाला इथे आधार कार्ड नंबर जो काही असेल तो आधार कार्ड नंबर इथे तुम्हाला भरून घ्यायचा आहे आणि भरून झाल्यानंतर सेंड ओ टी पीचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पीच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्ड नंबरला एक ओ टी पी पाठवण्यात येईल. तो जो ओ टी पी आहे तो तुम्हाला ओ टी पी या बॉक्समध्ये भरून घ्यायचा आहे आणि भरून झाल्यानंतर इथे पुढे तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पीचा ऑप्शन दिला जाईल, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी केल्यानंतर इथे तुम्हाला फॉर्म भरायचा जो काही आहे तो इथे येऊन जाणार आहे. इथे तुम्ही बघू शकता O T P verify successful होणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायला येणार आहे. इथे तुम्हाला सर्वात प्रथमतः वुमेन फुल नेम म्हणजे ज्या महिलेचं इथं फॉर्म भरणार आहात त्यांचं इथं नाव ऑलरेडी येणार आहे ते तुम्ही इथे बघू शकता. त्याच्या खाली फादर किंवा हसबँड नेम जे आहे ते इथे तुम्हाला भरायचं आहे, म्हणजे ज्या महिलेचं लग्न झालेलं असेल त्यांनी हसबँड करा आणि ज्या महिलेचं लग्न झालेलं नसेल त्यांनी इथं फादर निवडू शकता. त्याच्यानंतर फादर हसबँड नेम जे आहे ते तुम्हाला इथे भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला लग्नापूर्वीचं जे काही नाव असेल ते इथे तुम्हाला भरून घ्यायचं आहे. ते भरून झाल्यानंतर पुढे तुम्हाला इथं लग्न झालेलं आहे की नाही झालं ते इथे विचारण्यात आलेलं आहे, म्हणजे मॅरिड आहे की अनमॅरिड आहे ते इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे तुमची डेट ऑफ बर्थ जी आहे ती इथे ॲटोमॅटिकली येऊन जाणार आहे. आधार कार्डवरती जी काही असणार आहे ती येऊन जाणार आहे. त्याच्यानंतर इथे खाली विचारण्यात आलेलं आहे are you born in Maharashtra, म्हणजेच काय तर इथे तुमचं महाराष्ट्र राज्यात जन्म झालेला आहे का, तर इथे तुमचं झालं असेल तर एस करायचं आहे आणि जर नसेल झाला तर कोणत्या राज्यात झालेला आहे ते इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर इथं झालेलं आहे म्हणून इथं आपण एस करतोय. त्याच्यानंतर इथे तुम्हाला कोणतीही माहिती भरायला येणार नाही. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर ॲप्लिकेशन ॲड्रेस पर आधार, म्हणजेच तुमच्या आधार कार्डवरती ज्याप्रमाणे इथे ॲड्रेस आहे तो ॲटोमॅटिकली इथे येऊन जाणार आहे. इथे तुम्ही बघू शकणार आहात ॲप्लिकेशन फुल ॲड्रेस जे आहे ते इथे दिसणार आहे. ते तुम्हाला एकदा व्यवस्थितपणे चेक करून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर पुढे तुम्हाला पिनकोड दिला जाईल, म्हणजे तुमच्या आधार कार्डवरती जो काही पिनकोड आहे तो पिनकोड इथे येऊन जाणार आहे, तो पण तुम्हाला चेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढे तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे तुमचा जो काही डिस्ट्रिक्ट असेल तो डिस्ट्रिक्ट तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढे तुमचं तालुका म्हणजे जे काही तहसील ऑफिस आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे तुमचं गाव जे आहे ते इथे गाव तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला नगरपालिका किंवा महानगरपालिका असेल तर ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. जर इथे बघू शकता खूप साऱ्या महानगरपालिका किंवा नगरपालिकेचं ऑप्शन येणार आहे, तर तुमची जी येत असेल ती सिलेक्ट करायची आहे आणि जर नसेल तर not applicable असा ऑप्शन आहे त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला मोबाईल नंबर विचारेल, तर तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला इथे मोबाईल नंबर भरून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर भरून झाल्यानंतर पुढे तुम्हाला विचारण्यात येईल beneficiary of any other financial scheme, म्हणजे तुम्ही आर्थिक वर्षामध्ये इथे कोणती दुसरी योजनेचा लाभ घेत आहात का? जर घेत असाल तर एस करायचं आहे आणि कोणत्या योजनेचा लाभ घेत आहात त्या योजनेचं नाव जे आहे ते तुम्हाला भरायचं आहे आणि जर नसेल घेत तर इथे तुम्हाला नाही जे आहे म्हणजेच नो ऑप्शनला क्लिक करायचं आहे. नो ऑप्शनला क्लिक केल्यानंतर खाली यायचं आहे आणि ॲप्लिकेशन बँक डिटेल जे आहे म्हणजे जे काही बँकेचा तपशील आहे तो बँकेचा तपशील इथे तुम्हाला भरायचा आहे, ज्यामध्ये बँकेचं फुल नेम जे आहे ते तुम्हाला इथे भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अकाउंट होल्डर नेम म्हणजे ज्या महिलेचा आपण फॉर्म भरतोय त्यांचं नाव जे आहे ते तुम्हाला इथे भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बँक अकाउंट नंबर, जो काही बँकेचा अकाउंट नंबर असेल तो अकाउंट नंबर भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कन्फर्म बँक अकाउंट नंबर जे आहे ते तुम्हाला इथे पुन्हा जे आहे ते भरून घ्यायचं आहे. ते भरून झाल्यानंतर खाली तुम्हाला I F C code विचारेल, म्हणजे बँकेचा जो काही I F C code असतो आहे तो I F C code इथे तुम्हाला भरायचा आहे. त्याच्यानंतर खाली इथे तुम्हाला विचारेल, त्याच्यानंतर खाली इथे विचारण्यात आलेलं आहे तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक केलेलं आहे का, तर इथं आपल्या बँकेला आधार कार्ड लिंक आहे म्हणून इथं एस जे आहे ते करून घ्यायचं आहे आणि ज्यांच्या बँकेला आधार कार्ड लिंक केलेलं नसेल त्यांनी करून घ्यायचं आहे, तरच इथे तुमचे पैसे जे आहेत ते पडणार आहेत. त्याच्यानंतर खाली तुम्हाला कागदपत्र जे आहेत ते अपलोड करायचे आहेत, म्हणजे जे काही डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करायचे आहेत, ज्यामध्ये डोमासाईल सर्टिफिकेट असेल तर ते अपलोड करू शकणार आहात. त्याच्यानंतर बर्थ सर्टिफिकेट असेल म्हणजे जन्माचा दाखला असेल तर ते अपलोड करू शकणार आहात. त्याच्यानंतर स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे शाळेचा दाखला असेल तर ते अपलोड करू शकणार आहात. त्याच्यानंतर रेशन कार्ड जर तुमचं पंधरा वर्षापूर्वीचं असेल तर ते पण इथे तुम्ही अपलोड करू शकणार आहात. ते नसेल तर इथे तुम्हाला वोटर I D card म्हणजेच मतदान कार्ड जे काही पंधरा वर्षापूर्वीचं आहे ते पण अपलोड करू शकणार आहात. तर इथं आपण शाळेचा दाखला जो आहे तो अपलोड करणार आहे, तर याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे आणि अपलोड जे आहे ते करायचं आहे. अपलोड केल्यानंतर इथे तुमच्यासमोर अपलोडचा मेसेज जो आहे तो सक्सेसफुलीपणे येऊन जाणार आहे. इथे तुम्ही बघू शकणार आहात अशा प्रकारचा मेसेज जो आहे तो तुम्हाला शो होणार आहे, फाईल अपलोड सक्सेसफुल. असं झाल्यानंतरच तुमचं डॉक्युमेंट जे आहे ते इथे तुम्हाला ओपन करून बघून घ्यायचं आहे, तुमचं डॉक्युमेंट बरोबर अपलोड झालेलं आहे की नाही ते तुम्हाला एकदा चेक करायचं आहे आणि त्याच्यानंतर पुढचं कागदपत्र जे आहेत ते अपलोड करायचे आहे. ज्यामध्ये इथे पुढचं डॉक्युमेंट विचारण्यात आलेलं आहे, Are you have any orange or yellow ration card? जर तुमच्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला एस करायचं आहे आणि त्याची फ्रंट आणि बॅक साईड जे आहे ते अपलोड करायचं आहे. आणि जर नसेल तर इथे तुम्हाला नाही करायचं आहे आणि इथे तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट म्हणजेच उत्पन्नाचा दाखला जो काही आहे तो इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. उत्पन्नाचा दाखला जो आहे तो तुम्हाला प्रकरण या योजनेसाठी आहे तर अशा स्वरूपातला लागणार आहे. तर इथे आपण रेशन कार्ड अपलोड करणार आहोत म्हणून इथे एस केलेलं आहे आणि एस केल्यानंतर इथे तुम्हाला केसरी किंवा पिवळं जे काही रेशन कार्ड आहे ते इथे तुम्हाला अपलोड करायचं आहे. पहिल्या ऑप्शनमध्ये तुम्हाला फ्रंट साईड म्हणजे जी काही पहिली बाजू आहे ती इथे तुम्हाला अपलोड करायची आहे. तर इथे ओपन करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर अपलोड होईल. अपलोड झाल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज येणार आहे. याच्यानंतर तुम्हाला व्ह्यू फाईल करून तुम्हाला फ्रंट साईडच बरोबर अपलोड केलेली आहे का ते तुम्हाला एकदा चेक करायचं आहे आणि चेक केल्यानंतरच पुढचा फॉर्म जो आहे म्हणजेच पुढचं जे काही कागदपत्र आहे ते अपलोड करायचं आहे. म्हणजेच बॅक साईड जी काही आहे ती इथे तुम्हाला अपलोड करायची आहे. त्याला पण क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुमची बॅक साईडची जी काही असेल ती इथे तुम्हाला रेशन कार्डची अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर ते पण तुम्हाला डॉक्युमेंट जे आहे ते इथे तुम्हाला ओपन करायचं आहे. डॉक्युमेंट बरोबर अपलोड करतायत का ते पुन्हा तुम्हाला सर्व डॉक्युमेंट जे आहेत ते व्ह्यू म्हणजेच ओपन करून जे आहेत ते बघून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला हमीपत्र अपलोड करायचं आहे, म्हणजे जे काही डिक्लेरेशन आहे ते तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. हमीपत्र तुम्ही प्रिंट काढून त्याच्यावरती तुमचं नाव आणि सिग्नेचर जे आहे ते तुम्हाला करून घ्यायचे आहे आणि नंतरच जे आहे ते अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर ते पण डॉक्युमेंट जे आहे ते तुम्हाला एकदा ओपन जे आहे ते करून बघायचं आहे. ओपन केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला ॲप्लिकेशनचा फोटो म्हणजे जो काही अर्जदार आहे तो इथे तुम्हाला अर्जदाराचा पासपोर्ट साईज फोटो जो आहे तो तुम्ही इथे अपलोड करू शकणार आहात किंवा इथे कॅमेऱ्याचा ऑप्शन दिलेला आहे त्याला पण क्लिक करून तुम्ही फोटो जो आहे तो काढू शकणार आहात. तर व्ह्यू फोटो जो आहे तो तुम्हाला करून बघायचा आहे आणि करून बघल्यानंतर त्याच्यानंतर सर्व डॉक्युमेंट व्यवस्थितपणे अपलोड केलेले आहेत की नाही ते तुम्हाला एकदा पुन्हा चेक करायचं आहे आणि त्याच्यानंतर खाली तुम्हाला डिक्लेरेशन दिलं जाईल. तर याला तुम्हाला इथं स्वीकारा असं ऑप्शन दिसेल, याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर खाली तुम्हाला सेव्ह अँड ड्रॉपचं ऑप्शन आहे तर ते न करता तुम्हाला इथं सबमिटचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. तर त्या सबमिटच्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही जसं सबमिटच्या ऑप्शनला क्लिक करणार आहात तर इथे तुमचा फॉर्म जो आहे तो प्रिव्ह्यूमध्ये म्हणजे तुम्हाला चेक जो करायला आहे तो दिला जाणार आहे. तर इथे सर्व माहिती जी आहे ती तुमची व्यवस्थितपणे तुम्हाला एकदा चेक करून घ्यायची आहे आणि चेक करून झाल्यानंतर खाली तुम्हाला बँकेची डिटेल जी आहे ती चेक करायची आहे. ती चेक करून झाल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला कॅप्चा दिला जाईल. तर हा कॅप्चा जो आहे तो तुम्हाला या बॉक्समध्ये भरून घ्यायचा आहे.
कॅप्चा भरून झाल्यानंतर तुम्हाला खाली सबमिटचं ऑप्शन दिलं आहे, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिटच्या ऑप्शनला जसं तुम्ही क्लिक करणार आहात तर इथे तुमचा फॉर्म जो आहे तो सक्सेसफुली सबमिट होणार आहे. इथे तुम्ही बघू शकता ॲप्लिकेशन सबमिट सक्सेसफुलचा असा तुम्हाला मेसेज येऊन जाणार आहे. म्हणजेच तुमचा फॉर्म जो आहे तो सक्सेसफुली सबमिट झालेला आहे आणि तुमच्या मोबाईल नंबरला एक मेसेज जो आहे तो येणार आहे, ज्यामध्ये तुमचा ॲप्लिकेशन नंबर जो आहे तो तुम्हाला शो होताना दिसणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला होम पेजला यायचं आहे आणि होम पेजला आल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला ॲप्लिकेशन सबमिटचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही जे काही अर्ज केलेले आहेत, म्हणजे ज्या महिलेचा फॉर्म भरलेला आहे त्यांचा इथे ॲप्लिकेशन नंबर जो आहे तो तुम्ही बघू शकणार आहात. त्याच्यानंतर इथे तुम्हाला स्टेटस जर बघितलं तर इथे पेंडिंगचं ऑप्शन दिसणार आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला या आयकॉनला क्लिक करायचं आहे आणि इथून तुमची माहिती जी आहे ती तुम्ही इथे बघू शकणार आहात. तर अशा प्रकारे तुम्हाला जो काही ऑनलाईन फॉर्म आहे तो व्यवस्थितपणे भरून घ्यायचा आहे. तुम्हाला कोणतीही चूक जी आहे ती करायची नाही.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही तुमच्या प्रश्नाचे नक्कीच उत्तर देण्याचे प्रयत्न करू. अधिक माहितीसाठी आपल्या Marathi Online Mahiti या टेलिग्राम ग्रुपला जॉईन केले नसेल तर जॉईन करून घ्या. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही सोडलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पोहोचेल. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.